देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी स्वामित्व योजनेचा शुभारंभ करत आहेत संपूर्ण देशभरातल्या सर्व जिल्ह्यामध्ये डिजिटल पद्धतीने जिल्हाधिकारी तिथे ते त्या स्थळावर ऑनलाईन हा कार्यक्रम होणार आहे आमचे महाराष्ट्राचे सर्व मंत्री देशाचे सर्व मंत्री त्या त्या जिल्ह्यामध्ये स्वामित्व योजनेची सुरुवात आहे माननीय पंतप्रधान मोदीजी साडेबारा वाजता जनतेला संबोधित योजनेच्या लाभार्थ्यांना संबोधित करतील स्वामित्व योजना आपण बघितलं की आपण ग्रामीण जमिनीमध्ये वाद विवाद मालकी हक्कावरन वाद विवाद नागरिकांना त्यांच्या मालकीचे घराचे पट्टे रंगामुळं त्याचं प्रॉपर्टी कार्ड कळत कोणी कब्जा करत लोबाड करत फसवणूक करतात करता। आणि म्हणून वर्षाच्या जमिनी घर डिजिटल पद्धतीने त्याचं कार्ड प्रत्येक नागरिकाकडे गावठाणामध्ये शेतकऱ्याकडे असलं पाहिजे याकरता मागणी प्रधानमंत्री मोदीजींनी विचार केला आणि आधुनिक युगामध्ये आधुनिक डॉक्युमेंट मालकीचं असलं पाहिजे याकरता माननीय पंतप्रधान मोदीजींनी ड्रोनद्वारे या संपूर्ण महाराष्ट्राचा देशाचं सर्वेक्षण केलं त्या सर्वेक्षणात हे या ठिकाणी आता या महाराष्ट्राच्या जवळपास तीन जिल्ह्यामध्ये ज्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे तीस हजार पाचशे पंधरा गाव ग्रामीण गाव यामध्ये या योजनेमध्ये डिजिटलाइज होणार आहे त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे खर तर गाव पातळीवर नकाश उपलब्ध करणे जी जागाबद्दल दर गावखाऱ्याच्या जागाबद्दल दर जी घराबद्दल स्पष्ट झालं होती ती स्पष्टता येणे गाव पातळीवाळ जी बांधकाम परवानगी आहेत परवानगी ती परवानगी देण्याकरता आता प्रॉपर्टी कार्ड असल्यावर काही दुसऱ्या दुसऱ्या कागदपत्राची गरज नसते आणि मालमत्ता कर लावण्यापासून उद्याच्या तुमच्या पिढीला त्यांचं डॉक्युमेंटेशन करण्याकरता सुद्धा वडलाकडे डॉक्युमेंट नाही तर तुमच्या डॉक्युमेंट मी कसं करेल माझ्या नाव डॉक्युमेंट नाही तर नातू कसं आपल्या नावाने करेल त्यामुळे मोठे वाद या ग्रामीण महाराष्ट्रात तिच्यामुळे सुरू आता हे या ठिकाणी खूप त्या ठिकाणी फायदा होणार आहे यामध्ये चार पाच गोष्टी आहे आहेत गावकऱ्यांना मालमत्त मिळणार आहे गावकऱ्यांची आर्थिक पद सुद्धा वाढणार आहे आज एखाद्या शेतकऱ्याकडे नावावर काहीच नसतं पण आज ज्या पद्धतीने डिजिटल कार्ड मिळणार आहे त्या माध्यमातन त्याला त्या ठिकाणी त्याचा आर्थिक मत सुद्धा शेतकऱ्याची गावकऱ्यांची उमेदवार होणार आहे एखाद्या वेळी काही गृहकर्ज घ्यायचं असेल त्या कर्जासाठी डॉक्युमेंट नाही आता त्याला गृहकर्ज घेण्याकरता हे डॉक्युमेंट मिळेल अनेक केंद्र सरकार राज्य सरकार त्या योजना घेण्याकरता जे अत्यंत महत्वाचे डॉक्युमेंट लागते प्रॉपर्टी डॉक्युमेंट किंवा एखादी योजना आली आता योजना थेट त्याच्या अकाउंट मध्ये एखादं जर शेतीचे पैसे आले असतील पीक नुकसान पैसे पैसे आले तर आधार कार्ड फिटिंग आपण करतो त्यासोबत जर प्रॉपर्टी कार्ड असेल तर त्या ठिकाणी या ठिकाणी त्याला आपल्याला फार मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे या ठिकाणी व्यवसाय करण्याकरता सुद्धा या प्रॉपर्टी कार्डचा मोठा फायदा होणार आहे खर तर स्वयंपूर्ण परिवार स्वयंपूर्ण गावठाणं यातून निर्माण होणार आहे आणि आदिवासी भागातल्या आणि मागास भागातल्या जनतेला सुद्धा आता आदिवासी भागात तर हंड्रेड पर्सेंट गरजे आहे गरज टाळणार नाही घर आहे तोडणं त्यामुळं आदिवासी वाड्या पाड्या धनगरवाड्या आणि यातून सर्व रेग्युलरायझेशन आता गावठाला होणार आहे मालमत्तेचं होणार आहे महाराष्ट्राच्या तीन जिल्ह्यामध्ये आमचे सर्व मंत्री महायुक्तीचे सर्व मंत्री त्या ठिकाणी आहेत स्वतः नागपूरमध्ये या योजनेचा शुभारंभ करताना मी असणार आहे देवेंद्रजी एका जिल्ह्यात जाणार आहे एकनाथ खडसे एकनाथ शिंदेजी जाणार आहेत अजितदादा असणार आहेत आम्ही सर्व महाराष्ट्र देशातले सर्व मंत्री प्रत्येक जिल्ह्यात जाऊन या योजनेचं उद्घाटन करत आहोत या स्वामित्व योजनेतून आज महाराष्ट्राला ग्रामीण महाराष्ट्राला एक मजबूती देण्याचं काम आम्ही पंतप्रधान मोदी यांनी केलं आहे मी माननीय पंतप्रधान मोदी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने आभार मानतो एक मोठा इनिशिएटिव्ह या देशाला डिजिटल करण्याचा एक मोठा इनिशिएट्यू आणि जनतेला जनतेच्या प्रॉपर्टीचा अर्थ म्हणून देण्याचा इनिशिएटिव्ह माननीय मोदीजीने घेतलेला आहे हे असं डॉक्युमेंट असणार आहे हे डॉक्युमेंट आधुनिक युगामध्ये अत्यंत महत्वाचं एक आपल्या सर्वांना किंवा आम्हाला एक आपल्या जीवनामध्ये नवा आधार देणारे डॉक्युमेंट असणार आहे आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र वतीने देणार आहे आपण सर्वांनी ही माहिती महाराष्ट्राच्या चौकांमध्ये जनते म्हणून जाण्याकरता मुंबईपासून पुण्यापासून नागपूरपर्यंत आमच्या डिजिटल प्रिंट आणि सर्व मीडियाच्या माध्यमातून आपण ग्रामीण महाराष्ट्राला या योजनेमध्ये त्यांचा हक्क बोलून देण्याकरता जनतेला हक्क बनवून देण्याकरता आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून या योजनेला प्रचार प्रसिद्धी आपण मदत करावी आणि ग्रामीण महाराष्ट्राला त्यांचा हक्क बनवून देण्याकरता आपण सरकारला साथ द्यावी अशी विनंती करण्याकरता की आपल्याकडे आलं आहे